आज अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या नि- निषेधार्थ या ठिकाणी निषेध मोर्चा करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या सरकारला माझी एवढीच विनंती आहे की धनंजय मुंडेला या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं आणि लवकरात लवकर या केसचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये च- केस चालवून या केसचा निकाल लावावा आणि या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. आणि ह्या ज्या आरोपींना ज्या पद्धतीनं संतोष भैया देशमुख यांचा खून केलेला आहे आणि ती खून केल्यानंतर त्याची विटंबना जी केलेली आहे, ती विटंबना म्हणजे या महाराष्ट्र सरकारची अस्मिता, या म, कायदा सुव्यवस्थेची अस्मिता, प्रशासनाची अस्मिता याच्यावरती लघुशंका केलेली आहे. त्याच्यामुळे सरकारनं अशा कुरकमी नीच प्रवृत्ती लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा या महाराष्ट्राची जनता कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लवकरात लवकर या आरोपींना फाशी व्हावी अशी सरकारकडे आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
या नालायकांना आरोपी करा, या गद्दारांना आरोपी करा. धन्याला आणा, धन्याला लय आणा धन्याला.
भर चौकात फाशी द्या.
भर चौकात फाशी द्या या कुत्र्यांना.
या आरोपीचं करायचं काय? या आरोपीचं करायचं काय?
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या.
धनंजय मुंडेला आरोपी करा, आरोपी करा,
आरोपी करा, आरोपी करा.
धनंजय मुंडेला आरोपी करा,
आरोपी करा, आरोपी करा.
धनंजय मुंडेला आरोपी करा,
आरोपी करा, आरोपी करा.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा, आपणा सर्वांना या महाराष्ट्राच्या जनतेनं उत्तम प्रशासक म्हणून या ठिकाणी बसवलेलं आहे. परंतु गेले काही दिवस झालं या महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या घटना इतक्या नीच व प्रवृत्तीच्या लोकांकडून घडत आहेत, तरी त्यातील घटना संतोष भैया देशमुख यांच्या हत्येची घटना घडलेली आहे. त्या हत्येमध्ये ज्या आरोपींनी या हत्ये हत्या केली आणि त्या हत्या केल्यानंतरनं संतोष भैया देशमुख यांच्या मृत्यूची विटंबना केली गेली, ती विटंबना या महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्मितेवरती केलेली लघुशंका आहे. या महाराष्ट्राच्या प्रशासनावर, कायदा सुव्यवस्था आणि सरकारवर केलेली लघुशंका आहे. त्याच्यामुळे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर धनंजय मुंडेला सुद्धा यामध्ये सह आरोपी करावं आणि या भर चौकामध्ये या नीच कुरक्रमी या आरोपींना हातपाय कलम करून त्यांची फाशीची त्यांना त्या त्या चौकामध्ये देण्यात यावी, एवढी या ठिकाणी मागणी करतो. ही लढा हा लढा कुठल्या संघटनेचा नाही, हा लढा माणुसकीचा लढा आहे. त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर जागं व्हावं आणि या ठिकाणी या जनतेने कायदा व सुव्यवस्था हातामध्ये घेण्याआधी सरकारनं निर्णय घ्यावा, एवढीच या ठिकाणी सरकारला विनंती करतो.